पोहोचलेले आहेत आझाद मैदानावरती आणि त्यांनी ठाम निर्धार केला की जोपर्यंत आरक्षण दिलं जात नाही मराठा समाजाला तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही मी टाका ना काहीही का करा जोपर्यंत गुलाल अंगावर घेत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही मला वाटतं आज दुपारपर्यंत ते मुंबईत पोहोचतील असं आम्हाला त्याप्रमाणे हो माहिती होती आता आज ते पोहचलेले आहेत त्यांच्या सगळ्या मागण्यासंदर्भात त्यांनी पूर्वीच्या शासनाकडे निवेदन पाठवलेलं आहे तर त्या बाबतीमध्ये आमच्याकडे स्तरावर चर्चा सुरू आहे समितीची जी आपली बैठक आज होणार होती त्याचं काही निवेदन झालंय का समिती सदस्यांची चर्चा झाली आहे का आता उपसमितीच्या सदस्यांची बैठक तर काही नाही आहे कारण आता त्यांच्या आलेल्या मागण्या किंवा निवेदन आता आम्हाला प्राप्त होईल त्यानंतर मग समितीच्या सदस्यांना मी बोलाव बोलावण्यामध्ये मग त्यानंतर ठरवू आपण बैठक कधी घ्यायची आज घ्यायची उद्या घ्यायची परंतु वेळोवेळी मी हे सांगत आलेलो आहे की सरकारला पूर्ण सहानुभूती त्यांच्या मागण्यांबद्दल आहे मी कालही सांगितलं की हा प्रतिष्ठेचा प्रश्न सर शासनानं कधीच केला नाही ज्या मागण्या आपण त्यांच्या सं मान जे मागण्या आपण विचार उच्चार्थ आपण घेतलेल्या आहेत त्या म्हणजे विशेष करून मी गेले दोन दिवस ते सांगतो की हैदराबाद गॅझेटरमधून जे काही लोकांचे दाखले उपलब्ध होतील त्यांना दाखले देण्याबद्दल कार्यवाही करावी आणि अद्यापही मला वाटतं ती कार्यवाही सध्या सुरू आहे पण अद्यापही जी काही मंडळी वंचित राहिली असती तर त्यांना या हैदराबाद गॅझेटरचा अभ्यास होऊन न्यायमूर्ती शिंदे समिती करते ते झाल्यानंतर ती आपण कार्यवाही करू बाकी ज्या गोष्टी आहेत साधारण त्यांच्या मागण्यासंदर्भात जो त्यांनी आता मी काही ते पाहिलं नाही परंतु त्या त्यांचं आज नव्यानं जण काही निवेदन असेल ते, ते शासनाला प्राप्त होईल पण त्याच्यानंतर मग त्याच्यावर भाष्य करणं उचित कारण तर पाटलांशी किंवा त्यांच्या सहकार्यांशी तुमची काही चर्चा झाली का आणि सरकारच्या वतीने आपण चर्चेसाठी तुम्ही किंवा कोणी जाणार आहात का आज काही असेल शक्यता नाही आता की मुंबईला ते पोचलेले आहेत त्यांच्या संपूर्ण त्यांच्या स सहकारी काही पोळ सहकार्याशी काही चर्चा करायची आवश्यकता असेल तर आपण निश्चित करू कारण चर्चेतूनच मार्ग निघू शकतो आणि शेवटी सगळ्यांची भावना एक आहे की आपल्याला आरक्षणाच्या मुद्द्यावर योग्य मार्ग निघायला पाहिजे म्हणून तसा त्यांचा निरोपी किंवा त्यांची चर्चेची तयारी आहे आमची चर्चेची तयारी आहे दोन्ही बाजूनी एक सकारात्मक प्रतिसाद मिळतो मला वाटतं निश्चितपणे चांगला मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे एक यापूर्वी शासनाची भूमिका पूर्वीच आपण निर्णय केला होता की आरक्षण देताना इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला आपण धक्का लावू देणार नाही आपली भूमिका राहिली आहे म्हणून तर मागे सोळा टक्के आरक्षण देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना दिलं होतं पण ते सर्वोच्च न्यायालयामध्ये दुर्दैवानं महाविकास आघाडीच्या नाकारते मनामध्ये टिकलं नाही आता आपण माने शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा त्याच्यावर मोठा पुष्कळ त्याच्यावर सुद्धा अशाच प्रकारचा गदौ झाला होता आणि नंतर दहा टक्के आरक्षण द्यायचा निर्णय झाला तो अद्यापही टिकून आहे सुदैवानं त्यामुळं एकतर स्वतंत्र दहा टक्के आरक्षण आपण दिलेलंच आहे आता मान्य जयंजय पाटलांची जी काही मागणी असेल निश्चितच आता त्यांचं ज्यावेळी निवेदन आम्हाला प्राप्त होईल त्यामुळे मग मला त्याच्यामध्ये नंतरच मग आपण त्याच्या संदर्भात भाष्य करता येईल आता यापूर्वी मी सांगितलं होतं की खरं म्हणजे जे काही महाराष्ट्राचे जे नेते आहेत मग ते शरद पवार असतील मान्य उद्धव ठाकरे असतील मग काँग्रेसचे पुढारी आहेत जे आज देशपातळीवर सुद्धा राहुल गांधीची एक वेगळी भूमिका आहे त्यांच्या राज्यातल्या पुढाऱ्यांची काय भूमिका आहे काँग्रेसला स्वतःची भूमिकाच नाही तो राज्यामध्ये हा पक्ष पूर्ण म्हणजे लयाच गेलेला आहे त्यांचे पुढारी वेगवेगळे वक्तव्य वे करत आहेत परंतु हे जे जानते राजे आहेत किंवा महाविकास आघाडीचे माजी मुख्यमंत्री होते यांनी एकदा भूमिका स्पष्ट करावी ना की आपण ओबीसीत मराठा समा समाजाला आरक्षण देऊ शकतो दिलं पाहिजे ते आज कुठे बोलत नाही आहे मला वाटतं प्रश्नाचं राजकारण करण्यापेक्षा एक स्पष्ट भूमिका त्यांनी मांडण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी म्हटलं की एकदा मान्य जयंगे पाटलांचं एकदा निवेदन आलं आहे की ते अजून माझ्याकडे आलं नाही आहे पण जे प्राप्त झालं होतं त्यामध्ये हैदराबाद गॅजेटरचा मुद्दा होता तेव्हा मी त्याच्यावर कारवाई सुरू आहे सगळे सोयरे जे आहेत त्यांचा जो मुद्दा आहे त्यांना हे फायदे मिळावेत त्याची आता कायदेशीर प्र त्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया काय करता येईल म्हणून त्याच्यावर विचारविनिमय सुरू आहे ज्या दंगलेमध्ये विशेष आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्या लोकांना सानुकर अनुदान केलं नोकऱ्या देण्याची प्रक्रिया सुरू आहे बरोबर आपण नेहमीच ह्या आंदोलन करणारी जी मंडळी आहेत किंवा जयरंगे पाटलांच्या भूमिकेचा नेहमीच आपण आदर केलेला आहे पण आता प्रत्यक्ष चर्चा जर होईल मला वाटतं त्यानंतरच काही काही मार्ग निघू शकेल असं मला वाटतं okay. सर संगमनेरमध्ये आमदार अमोल खाताळ यांच्यावरती